नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही परीक्षा न देता आणि कोणतीही मुलाखत न देता जर तुम्हाला नोकरीची अपेक्षा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो. पहा, ज्या विद्यार्थ्याला कोणतीही परीक्षा द्यायची नाही, अभ्यासाचा खूप कंटाळा आलेला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी परीक्षा नाही, मुलाखत नाही, फक्त आणि फक्त दहावीच्या मार्कावर सरकारी नोकरीची एक संधी खास तुमच्यासाठी या ठिकाणी मित्रांनो भारत सरकारनं या ठिकाणी दिलेली आहे. आणि तीच संधी आपल्याला त्या संधीचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. परीक्षा नाही, मुलाखत नाही आणि फक्त आणि फक्त दहावी शिक्षण झालं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सरकारी नोकरी, ते बी केंद्र सरकारची नोकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी चला तर मग बघूया आपण कोणती नोकरी आहे ती. बघा, भारत सरकार वित्त मंत्रालय डाक विभाग, भारत सरकारचं जे वित्त मंत्रालय आहे त्यामध्ये डाक विभाग, डिपार्टमेंट ऑफ post office, यामध्ये पहा जी डी एस अनुभाग यामध्ये सांगितलंय बघा, येणाऱ्या गेलेल्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्या जाहिरातीमध्ये सांगितलंय ग्रामीण डाक सेवक जी डी एस ऑनलाईन जी काही परीक्षा किंवा जी काही नेमणूक होणार आहे ती कधी होणार आहे, अठ्ठावीस जानेवारी पासून बघा नोटिफिकेशन आलेलं आहे. त्याच्यामध्ये सांगितलंय ज्या ज्या विद्यार्थ्याला फॉर्म भरायचा आहे त्या त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कोणकोणती पदं दिली आहेत तर ते पद मित्रांनो लक्षात घ्या. तुमच्यासाठी ब्रँच पोस्टमास्टर म्हणजे बी पी एम ब्रँच पोस्टमास्टरचं पहिलं पद आहे, पुन्हा असिस्टंट ब्रँच पोस्टमास्टर आहे, ए बी पी एम म्हणजे त्याला आपण डाक सेवक असं म्हणत असतो मित्रांनो, आहे ना. पूर्वीच्या काळामध्ये पत्र आलं, तार आलं तर आपला काय करायचा, डाक सेवक काय करायचा, सायकलवर यायचा आणि तो पत्र आपल्याला द्यायचा. या ठिकाणी त्याच जागा आपल्यासाठी या ठिकाणी बघा दोन पोस्ट या ठिकाणी खूप महत्वाच्या पोस्ट त्या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. महाराष्ट्रासाठी तब्बल तीन हजार तीनशे त्रेपन्न म्हणजे या ठिकाणी तीन हजार तीनशे त्रेपन्न एवढ्या जागा फक्त आणि फक्त महाराष्ट्रासाठी आहेत. महाराष्ट्रातील जे काही विद्यार्थी आहे, सुशिक्षित बेरोजगार आहे, ज्यांना परीक्षा कोणती द्यायची नाही, कोणती मुलाखत द्यायची नाही, त्यांच्यासाठी तीन हजार तीनशे त्रेपन्न जागेची ॲड या ठिकाणी मित्रांनो आलेली आहे. त्या ॲडसाठी ऑनलाईन वन टाइम रजिस्ट्रेशन करायचंय. त्याची तारीख आहे एकतीस एक दोन हजार सव्वीस पासून सुरू झालेली आहे, चौदा दोन दोन हजार सव्वीस म्हणजे येणारा चौदा तारीख, येणारी चौदा तारखेपर्यंत चौदा दोन दोन हजार सव्वीस फेब्रुवारीपर्यंत जी तारीख आहे या तारखेसाठी ऑनलाईन वन टाइम रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. आता या ठिकाणी तुम्हाला सबमिशन ऑनलाईन ॲप्लिकेशनची तारीख वगैरे सगळं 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 त्या ठिकाणी दिलेलं आहे. पहा, सोळा दोन दोन हजार सव्वीस पर्यंत तुमचे पूर्ण पेमेंट वगैरे त्या ठिकाणी सबमिट झालं पाहिजे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता हे काही तुमचं जर काही करेक्शन असेल असेल करेक्शन करायचं असेल, रजिस्ट्रेशनमध्ये काही चुका झाल्या असतील तर तुम्ही अठरा आणि एकोणावीस तारखेला त्या चुका दुरुस्त करू शकता. हे सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला पी डी एफमध्ये दिसत आहे. जशास तशी पी डी एफ मी तुमच्या समोरून घेऊन आलेलो आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचं कसल्याही प्रकारचं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे. आता त्यामध्ये वेतन श्रेणी किती असेल तर वेतन श्रेणी म्हणजे तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगतो मित्रांनो, महाराष्ट्रातल्या लोकांना पैसा असेल तर काम करू वाटतंय, तर वेतन सुद्धा भरमसाठ आहे मित्रांनो. आजकालच्या युगामध्ये बघा, ब्रँच पोस्ट मास्टरची जी जागा होती, पोस्ट मास्टरची जागा, मुख्य ब्रँच पोस्ट, पोस्ट मास्टर ह्याचं वेतन आहे बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी, म्हणजे जवळपास तीस हजार रुपये एवढी पगार त्या मास्टरला मिळणार आहे. त्यानंतर जो डाकसेवक आहे, सहाय्यक त्याच्या खालचा असेल, जो पत्रक घेऊन फिरतो आहे ना, त्याच्यासाठी असणारी काय आहे दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर, म्हणजे पंचवीस हजार रुपये एवढं तब्बल पेमेंट या ठिकाणी आहे मित्रांनो. या दोन पोस्टसाठी जाहिरात आलेली आहे. या दोन्ही पोस्टसाठी असणारी वयोमर्यादा किती आहे तर सगळ्या लक्षात घ्या. कमीत कमी वय किती असलं पाहिजे, अठरा वर्ष, जास्तीत जास्त चाळीस वर्ष असलं पाहिजे आहे ना. जास्तीत जास्त चाळीस वर्ष असणारा व्यक्ती सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. याशिवाय लक्षात घ्या, जे अदर कास्टमध्ये आहे अशा लोकांना या ठिकाणी बा एस सी एस टी असेल यांच्यासाठी पाच वर्षाची सूट म्हणजे पंचेचाळीस वर्ष पर्यंत फॉर्म भरू शकतात. त्यानंतर अदर बॅकवर्ड क्लासेस आहे ओबीसी साठी तीन वर्ष म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत ओबीसी वाले फॉर्म भरू शकतात. आणि प्रत्येकासाठी काय दिले या ठिकाणी बघा, एकूण जर आपण बघितलं प्रत्येक आरक्षणसाठी प्रत्येक आरक्षण या ठिकाणी केले, हँडिकॅप असेल किंवा धरणग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल यांच्यासाठी पाच पाच दहा दहा तेरा तेरा पंधरा पंधरा वर्ष या ठिकाणी काय करेल वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर ज्यांचं ज्यांचं वय बसतंय, ज्यांना दहावीला चांगली टक्केवारी असेल अशा विद्यार्थ्यांनी आणि सर्वच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून बघायचा आहे, आपलं लक आजमावायचं आहे. कारण साडेतीन हजारापेक्षा जास्त जागा या ठिकाणी केंद्र सरकारने आपल्यासाठी या ठिकाणी काढलेली आहे. विशेष करून महाराष्ट्रासाठी साडेतीन हजारापेक्षा जास्त जागा या ठिकाणी रिझर्व्ह करण्यात आलेली आहे. तर शैक्षणिक पात्र काय मित्रांनो, शैक्षणिक पात्रता फक्त किती, दहावी पास, दहावीमध्ये चांगले चांगली टक्केवारी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरला पाहिजे आणि येणाऱ्या सरकारी नोकरीमध्ये आपलं सुद्धा स्थान या ठिकाणी मिळवलं पाहिजे मित्रांनो. हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. हे सर्व दहावीपर्यंत शिक्षण सगळ्याचं झालेलं असेल असं तर मला वाटतंय आहे ना. सर्व शिक्षा अभियान सारे शिकूया पुढे जाऊया याच्यामध्ये सगळ्यांची दहावी झालेली आहे, तर सर्वच जण फॉर्म भरू शकतात, वयाची सगळ्यात जास्त अट नाही. आता अदर क्वालिफिकेशन काय आहे, त्याला कम्प्युटरचं थोडं बहुत नॉलेज असलं पाहिजे, कम्प्युटर चालू बंद काय खटखट करता आलं पाहिजे. अरे या आजच्या संगणकाच्या युगामध्ये असा एकही व्यक्ती नाही त्याला अँड्रॉइड मोबाईल हाताळता येत नाही, म्हणजे ते कम्प्युटरचं नॉलेज थोडं बहुत त्याला असणारच आहे. पुन्हा त्याला सायकल चालवता आली पाहिजे. काय चालवता आली पाहिजे बाई? त्यांना सायकल चालवता आली पाहिजे. पुन्हा त्यानंतर थोडं बहुत त्याचा उदरनिर्वाह करण्यापुरतं त्याला काम करता आले पाहिजे. दुसरं म्हणजे पोस्ट ऑफिसचं काम करता करता त्यानं दुसरं पण काही काम केलं पाहिजे. त्याची लाईफ त्यानं जीवन जगण्यासाठी स्वतः कॅपेबिलिटी त्याची असली पाहिजे, स्वतःचं काहीतरी थोडंसं असलं पाहिजे. निव्वळ नोकरीच्या भरोश्यावर काही जमणार नाही असं स्पष्ट या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे त्याची निवड प्रक्रिया. आता निवड प्रक्रिया काय असणार आहे यामध्ये लक्षात ठेवायचे, application will be short listed, system generated merit list. बघा काय सांगितलंय की तुम्ही फॉर्म भरल्या भरल्या तुम्हाला नोकरी लागणार आहे असं आहे का मित्रांनो? नाही. मग व्हिडिओ बघताना फॉर्म भरताना नोकरी नाही लागली की मलाच व्हिडिओच्या खाली कमेंट करतात, असं नका करू. या ठिकाणी लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्याला चांगले टक्केवारी आहे अशा विद्यार्थ्याचे शॉर्ट लिस्ट काढली जाईल. चांग जास्तीत जास्त टक्केवारी असेल अशा विद्यार्थ्याची निवड करण्यात येईल. म्हणजे मेरिट लिस्टनुसार दहावीला तुम्हाला किती टक्के आहे, दहावीला काय काशी केली होती मित्रांनो आपण, त्या ठिकाणी आता आपल्याला इथं कळणार आहे, हे लक्षात घ्या. जर तुम्ही दहावीला चांगले टक्केवारी घेतली असतील, ते कसेही घ्या, टक्केवारी चांगली असेल तर तुमची निवड शंभर टक्के होईल. जर टक्केवारी चांगली नसेल, तेहतीस टक्के पस्तीस टक्के काटावर पास झाला असतील तर फॉर्म भरून उपयोग नाही भाऊ, लक्षात घ्यायचं सगळ्यांनी. तरी पण तुमचं नशीब तुम्ही आजमावू शकता. बा पेमेंट आणि फीस काय आहे लक्षात घ्या. आता फॉर्म तर भरायचा आहे, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या चौदा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा, सोळा तारखेपर्यंत पेमेंट करायचंय. तर पेमेंट किती आहे रे बाबा? फक्त शंभर रुपये पेमेंट आहे. किती आहे? फक्त आणि फक्त शंभर रुपये पेमेंट आहे मित्रा, लक्षात घे. शंभर रुपये एवढीच तुला फॉर्मची फीस भरायची आहे. त्यातल्या त्यात एस सी आणि एस टी आणि महिला उमेदवार जे आहे, हँडिकॅप आहे, एस सी एस टी आणि हँडिकॅप वाले आहे, त्यांना एक रुपयाही फीस भरायची, निस्ता फुकटचा फॉर्म भरायचा. फुकटचा फॉर्म भरायला काय अडचण आहे का कुणाला? नाही. सगळ्यांनी फॉर्म भरून टाकायचा. हँडिकॅप असेल, एस सी एस टी असेल, यांनी फॉर्म भरून टाका, फुकट आहे भाऊ, कुठं पैसे लागणार आहे कशाला, म्हणून सर्वांनी फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया कशी असणार आहे, आता निवड प्रक्रियेविषयी तर आपण अगोदर सांगितलं होतं. बघा, प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक विभागावाईज, प्रत्येक विभागावर एक मेरिट लागेल आणि त्या मेरिटनुसार ज्या विद्यार्थ्याला जास्तीत जास्त टक्केवारी आहे अशा विद्यार्थ्याची निवड या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. म्हणून लक्षात ठेवायचं या ठिकाणी की सर्वांनी महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहे त्या प्रत्येकाने पोस्ट ऑफिसचा फॉर्म भरायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये फुकटची नोकरी घ्यायची आहे. घरी बसल्या बसल्या तीस हजार रुपये महिना कुठून येणार आहे दादा? चार पाच कागद घेऊन वाटायचेत आणि ते वाटण्यासाठी जर तीस हजार रुपये मिळत असतील तर काय अडचण आहे का? काहीच नाही. मग सगळ्यांनी फॉर्म भराय ना. मग कळालं? निवड प्रक्रिया ही डिव्हिजन वाईज होणार आहे, प्रत्येक विभागावर असेल, जिल्ह्यावर असेल, गाव पातळीवर होणार आहे. आता यासाठी तुम्हाला, तुम्ही जर दुसऱ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आमच्याकडून तुम्हाला एक लक्षात घ्या, डायरेक्शन अकॅडमीतर्फे फक्त आणि फक्त तीन हजार रुपये फीस असणारे बॅच चौदाशे नव्याण्णव म्हणजे दीड हजार रुपयाला एक रुपये कमी फक्त या ठिकाणी चौदाशे नव्याण्णव रुपयाला आपण या ठिकाणी बॅच दिलेली आहे. तुम्हाला पण ही बॅच करायची आहे आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, मैत्रिणीला सगळ्याला हा मेसेज फॉरवर्ड का फॉरवर्ड करायचा आहे आणि सांगायचं आहे की डायरेक्शन अकॅडमीची ही बॅच घ्यायची आहे. सर्व सरळ सेवेसाठी डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि तलाठी भरती करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र बॅच आहे. अरे तलाट्यासाठी स्वतंत्र बॅच द्यावीच लागेल भाऊ, तलाट्याच्या मागं खूप लोड असतो, त्याला सज्जा सांभाळायचा असतो, म्हणून तलाट्यासाठी आपण विशेष सूट दिलेली आहे. परत दोन हजार रुपयाची बॅच फक्त एक हजार रुपयाला एक रुपये कमी म्हणजे नऊशे नव्याण्णव रुपयाला या ठिकाणी आपण ही बॅच दिलेली आहे, तलाठीसाठी असणारी आहे ना. त्यानंतर नगर परिषद भरती दोन हजार सव्वीस जी निवडणुका झाल्यानंतर येणार आहे त्याची तयारी आपण अगोदरपासूनच करायची. नगर परिषदमध्ये ती सुद्धा बॅच आपण एक हजार रुपयाला एक रुपये कमी नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये देणार आहे. त्यानंतर ग्रामसेवक भरती दोन हजार सव्वीस या ठिकाणी असणारी बॅच ही सुद्धा बॅच आपण नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये देणार आहेत. ह्या सगळ्या बॅचेस लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना वेळ नसेल तर रेकॉर्ड बॅच तुम्ही कितीही वेळेस बघू शकता आणि तुमचा निकाल तुम्ही शंभर टक्के आणू शकता. त्यानंतर बघा आरोग्य विभागाची जाहिरात येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण एक तुमच्यासाठी बॅच लॉन्च केलेली आहे, ती आताच जॉईन करायची आहे, त्याचा अभ्यास सुरू करायचा आहे. फॉर्म निघाल्यानंतर, जागा निघाल्यानंतर एवढा वेळ नसतो म्हणून आतापासून अभ्यास करा आणि फॉर्म निघाल्या निघाल्या दंदिशा परीक्षा द्या, नोकरी लागून जा, एवढं मला सगळ्याला सांगायचं आहे. त्यासाठी डायरेक्शन अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. हे ॲप डाउनलोड करायचं आहे, प्ले स्टोअरवर जायचं आहे, Direction Academy SaralSeva, M P S C, U P S C जे काही करायचं असेल त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं आपलं ॲप आहे, ॲप डाउनलोड करा आणि सर्वांनी येणाऱ्या परीक्षेसाठी परिपूर्ण तयारी करण्यासाठी डायरेक्शन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मला व्हिजिट करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्कीच सांगायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये नोकऱ्याची खूप मारामारी आहे मित्रांनो, त्यासाठी कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला आमच्यासोबत जोडून राहावं लागेल. आणि या ठिकाणी आजची माहिती संपली मित्रांनो, धन्यवाद. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल करून टाका. धन्यवाद, पुन्हा भेटू एकदा असंच.